नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दापोली येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा संपन्न. सर्व पक्षीयांकडून लोकसभेची तयारी सुरू. तटकरे विरुद्ध गीतेंच्या वादात तिसऱ्या उमेदवाराची भर पडण्याची शक्यता. दीपवाहिनी आणि रोटरी क्लब ऑफ खेड यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. ऐतिहासिक महाड शहरात श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला सुरुवात. सविस्तर वृत्त. 9 मार्च रोजी दापोली येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवार दिनांक 9 मार्च रोजी दापोली दौऱ्यावर आले होते. हर्णे बंदर हेलिपॅड येथे आगमन होताच मोठ्या जल्लोषात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर हर्णे बंदर जेटी भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दापोली मतदारसंघातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा माजी मंत्री रामदासभाई कदम, खासदार सुनील तटकरे आणि आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सध्या लोकसभेची तयारी सर्व पक्षीयांकडून सुरू आहे. यामध्ये आता रायगड लोकसभेच्या तटकरे विरुद्ध गीते यांच्या वादात तिसऱ्या उमेदवाराची भर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. शिंदे गटाचे आमदार आणि पक्षप्रतोद भरत गोगावले यांचे सुपुत्र विकास गोगावले हे सुद्धा रायगड लोकसभा लढवण्यास इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. याच उद्देशाने गोगावले यांच्या समर्थकांनी आता महाड शहरासोबतच इतरत्र खुलेआम भावी खासदार म्हणून विकास गोगावलेंच्या नावाचे बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध ठाकरे गटाचे अनंत गीते यांच्या वादात आता तिसऱ्याच उमेदवाराची भर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. विकास गोगावले हे जिल्ह्यात नेहमीच युवासेनेपासून सक्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा जिल्ह्यात दांडगा संपर्क असल्याचं बोललं जात आहे. आता याच उमेदीने विकास गोगावले यांनी बाशिंग बांधण्यास सुरुवात केली आहे का, असा सवाल नागरिक करत आहेत.
कालच आमची एक छोट्याखानी मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या संदर्भात पुढील लोकसभेची निवडणूक, येणारी निवडणूक कशी लढवावी या संदर्भात आमची व्यूहरचना चालू होती. चालू असताना आमच्या या अगोदरचा खासदार शिवसेनेचाच असल्यामुळे पुढील खासदार आमचा शिवसेनेचाच पाहिजे. यासाठी आमचे तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांनी पहिले आग्रहाची मागणी केली की या मतदारसंघामध्ये रायगड लोकसभामध्ये आपला हक्क हा कायम राहण्यासाठी आपण विकास शेठ गोगावले यांच्या उमेदवाराची त्यांनी घोषणा केली आणि त्या घोषणा करत असताना सर्व शिवसैनिकांनी उत्साह दाखवून उमेदवारी आम्ही सर्व शिवसैनिक पेटून उठून रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आमच्या युवकांचे सर्वांचे आशास्थान असणारे विकास शेठ गोगावले साहेब यांना उमेदवारी द्यावी यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज आहोत आणि जेणेकरून येणाऱ्या या मतदारसंघामध्ये 6 आमदार आहेत, त्या 6 आमदारापैकी 3 आमदार आमच्या शिवसेना पक्षाचे आहेत. ह्याची मतदाराची आकडेवारी जर बघितली तर आम्हाला येणारा आमचे जे विकास शेठ गोगावले जर या लोकसभेसाठी उमेदवार असतील तर 100% आम्ही 2 लाखाच्या फरकाने ही निवडणूक जिंकू. बॅनर लागण्याचं कारण असंच आहे की आमच्या मनातला आणि युवा खासदार व्हावा म्हणून आम्ही ही युवा सैनिकांनी जी बॅनरबाजी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जी केलेली आहे ते आमच्या सर्व युवा सैनिकांची इच्छा आहे म्हणून आम्ही स्वइच्छेने केलेली आहे.
8 मार्च 2024 रोजी दीपवाहिनी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत दीपवाहिनीतर्फे खेडमधील डायटिशियन आणि फिटनेस ट्रेनर जुई धामणकर यांचं समस्त महिला प्रेक्षकांना मार्गदर्शन ठेवण्यात आलं होतं. यावेळी खेडमधील इतर सामान्य स्त्रियांचा देखील सन्मान करण्यात आला. सामान्य स्त्रीचा सन्मान म्हणजे खऱ्या अर्थानं जागतिक दिन साजरा करता येईल हाच विचार डोळ्यासमोर ठेवून दीपवाहिनीतर्फे कष्टकरी आणि मेहनतीच्या जोरावर कुणाच्याही मदतीशिवाय घर सांभाळणाऱ्या आणि सावरणाऱ्या, मुलांना उच्च शिक्षण देणाऱ्या स्त्रियांना सन्मानचिन्ह, मानपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आलं. सौ नेहा भिडे. नेहा भिडे यांचं काम तर खूप वेगळं आहे. रस्त्यावर भटकणाऱ्या भटक्या जनावरांचं त्या संगोपन करतात. जखमी जनावरं, पालकत्व नसलेली जनावरं, अशा जनावरांना घरी आणून त्या त्यांचं संगोपन करत असतात. कुठल्याही अनुदानाशिवाय, कोणाच्याही आर्थिक मदतीशिवाय त्यांचं हे काम चालू असतं. हे काम कष्टाचं तर आहेच, परंतु खर्चाचं सुद्धा आहे. मी वर्षावहिनींना विनंती करते की त्यांनी नेहा भिडे यांचा सन्मान करावा. तत्पूर्वी मी त्यांचं सन्मानपत्राचं वाचन आपणास करून दाखवते. माननीय सौ नेहा नितीन भिडे, आपण करत असलेल्या भूतदयेच्या कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भटक्या आणि मुक्या प्राण्यांना घरी आणून कोणत्याही अनुदानाशिवाय, कुठल्याही आर्थिक सहाय्याविना स्वखर्चाने त्यांचा सांभाळ केवळ भूतदयेपोटी आपण करत आहात. यासाठी आपल्या कार्याचा गौरव दीपवाहिनी आपणास सन्मानपत्र देऊन करत आहे. आपल्याला भविष्यातील यशासाठी शुभेच्छा. स्त्री शक्तीला त्रिवार सलाम.
नमस्कार, मी सौ नेहा नितीन भिडे. आता माझा जो सन्मान इथे केला गेलाय तो मुक्या जनावरांच्या आणि भटक्या जनावरांच्या सेवेसाठी सन्मान केला गेलाय. तसा आमचा परिवार खूप मोठा आहे. 12 गायी आहेत, 18 कुत्रे आहेत आणि 20-22 मांजरं आहेत. शिवाय फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं सुद्धा आमच्याकडे त्यांना जेव्हा गरज असते त्यावेळेला कधी घुबडाची पिल्लं, कधी मोराची पिल्लं, कधी ससे, कधी खारुताईची पिल्लं असे प्राणी आमच्याकडे सांभाळायला आणून ठेवलेले असतात. मग जसे ते प्राणी निसर्गामध्ये वावरण्यासाठी योग्य होतात तसं मग ते येऊन घेऊन जातात आणि त्यांना निसर्गाच्या सानिध्यात परत सोडतात. तर असं आमचं एक छोटेखानी काम आहे. पण हे काम मी आणि माझे पती आम्ही दोघंच जण करतो. आमच्याकडे काम करायला कुणीही मनुष्य नाही, म्हणजे आम्हाला मदतनीस कोणी नाही, कारण आम्हाला पगार द्यायला परवडत नाही. हा सगळा खर्च आहे तो सगळा ह्यांच्या पगारातनंच चालतो. डोनेशन आम्हाला मिळत नाही आणि गोशाळेच्या जे आपले सरकारी नियम आहेत त्या नियमांमध्ये आमचं काम बसत नाही. कारण गोशाळा म्हणजे एक जे प्रचलित आहे की गोशाळा म्हणजे आपल्या जातीवंत गुरांचं संगोपन आणि त्यांचीच वाढ आणि त्यांची वृद्धी, मग आपला स्थानिक गोवंश वाढवणं, याच्यासाठी गोशाळा बांधल्या जातात आणि त्या वाढवल्या जातात, चालवल्या जातात आणि ह्यांना सरकारकडनं अनुदान मिळतं. पण माझं काम ते नाही. मी रस्त्यावरती सोडलेल्या आणि भटक्या असणाऱ्या जे आता आपल्या पूर्वजांनी गोवंश सांभाळला, काही कारणासाठी असेल, जर्सी गोवंश आपल्याकडे त्यावेळेला भरपूर सांभाळला गेला. आता जर्सी गोवंश नकोय म्हणून सगळीकडे हे चालू आहे, मोहीम चालू आहे की आपल्या गावठी गोवंशाला पुढाकार म्हणजे दिला पाहिजे, गावठी गोवंश वाढवला पाहिजे. पण गावठी गोवंश वाढवताना जे ऑलरेडी आहेत त्यांना आपण मारू शकत नाही ना, त्यांनी कुठे जायचं, मग त्यांना जगण्याचा अधिकार नाही का? हा माझा सवाल जनतेला पण आहे आणि सरकारला पण आहे. कारण सरकारच्या कुठल्याही योजनेमध्ये जर्सी गायींचं आता जे क्रॉस ब्रीड झालं तयार झालेलं आहे आणि ज्यांना गावठी गुरं सांभाळायचे म्हणून ह्या गुरांना रस्त्यावरती सोडलं जात आहे, ह्याच्यावरती कुठलीही योजना नाही. तर जर हा आवाज सरकारपर्यंत पोहोचला तर त्यांनी नक्की ह्या विषयाकडे लक्ष द्यावं, ही एवढी विनंती. आणि सगळ्यात शेवटी दीपवाहिनीचे मनपूर्वक आभार की त्यांनी मला हा विषय समोर मांडण्यासाठी एक स्थान दिलं, एक प्लॅटफॉर्म दिला. Thank you.
8 March 2024 रोजी दीपवाहिनी आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने Rotary English Medium School Khed या ठिकाणी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून शाळेतील सर्व महिला शिक्षिका, गुणवंत विद्यार्थिनींचा सत्कार समारंभ संपन्न झाला. प्रथमतः प्रमुख मान्यवर रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, रोटरी प्रतिष्ठानचे सेक्रेटरी पराग चिखले, परशुराम हॉस्पिटलमध्ये कार्यरत असणारे अजय चव्हाण, दीप्ती चव्हाण, दीपवाहिनीच्या वृत्तनिवेदिका अंजली गिल्डा यांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन आणि सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ आणि पुस्तकरूपी भेट देऊन स्वागत करण्यात आलं. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या, शैक्षणिक क्षेत्रात आपलं कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या शाळेतील सर्व महिला शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सृष्टी शिंदे, तन्वी नळकांडे, सिया तलाठी, श्रावणी गौरव, स्वरा चिखले, रिया मोरे आणि सिद्धी खानविलकर या इयत्ता 12वी विज्ञान शाखेतील विद्यार्थिनींनी बी आर्च प्रवेश परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलं, त्याबद्दल त्यांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. महिलांनी प्रत्येक संकटाला सामोरं गेलं पाहिजे, स्त्रियांनी मागे न राहता आत्मविश्वासानं पुढे गेलं पाहिजे, संस्कृती आणि संस्कार जपायला हवेत. यासाठी जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून दीपवाहिनी आणि रोटरी क्लब खेड यांनी हा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केला होता. दापोली येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय शाखा दापोली यांच्यामार्फत महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवध्वजारोहण आणि 12 ज्योतिर्लिंग दर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून ईश्वराच्या प्रतीक असलेला शिवध्वज फडकावला. तसेच 12 ज्योतिर्लिंग दर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन देखील केलं आणि उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाशिवरात्रीच्या मंगलदायक शुभेच्छा दिल्या आणि सर्वांशी संवाद साधला. यावेळी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या दापोली सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी सारिका यांनी उपस्थितांना ध्वजाचं महत्त्व समजावून सांगितलं. तसेच सुधीरजी कालेकर, चारुता कामतेकर, दीप्ती निखारगे, रोहिणी दळवी आणि कृपा घाग यांच्या हस्ते शिवलिंगांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भारतामध्ये सुप्रसिद्ध असलेल्या 12 ज्योतिर्लिंग हे वेगवेगळ्या स्वरूपात सजवण्यात आले होते. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि महाशिवरात्रीचं आध्यात्मिक रहस्य सेवा केंद्राच्या संचालिका सारिका बहेनजी यांनी स्पष्ट केलं. शेकडो वर्षाची परंपरा आजही ऐतिहासिक महाड शहरात सुरू आहे. दरवर्षी महाडचं आराध्य दैवत असलेल्या श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला महाराजांची बहीण श्री जाखमाता देवीला वीरेश्वर मंदिरात घेऊन येण्याची प्रथा आहे.
श्री जाकमाता देवी आपल्या भावाच्या यात्रा उत्सवाला येते. त्याच पार्श्वभूमीवर याही वर्षी पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत नाचत ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य अशा पालखी मिरवणुकीनं जाकमाता देवीला मोठ्या माना सन्मानानं महाशिवरात्रीला श्री वीरेश्वर मंदिरात आणण्यात आलं. वीरेश्वर देवस्थानचे सरपंच दीपक शेठ वारंगे, माजी सरपंच अनंत शेठ, माजी सरपंच दिलीप शेठ पार्टे, विद्यमान पंच वसंत गोगावले, पंच संजय पवार, गणेश वडके यांच्यासह देवस्थानमधील सेवेकरी, कार्यकर्ते तसेच समस्त महाडकर ग्रामस्थ उपस्थित सदरचा पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला.
आज वीरेश्वर छबिनाच्या उत्सवाचा एक मोठा भाग म्हणजे महाशिवरात्र. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने म्हणजे वीरेश्वर महाराजांचा छबिना दिनांक 11 तारखेला आहे. त्यानिमित्ताने आज आमची गावदेवी म्हणजे वीरेश्वरांची बहीण जाकमाता हिचं आता आगमन होते. म्हणजे सकाळी 11 वाजता ती पालखी तिथून निघते. संपूर्ण उत्सव कमिटीचे पंच कमिटी कार्यकर्ते सगळे तिला वाजत गाजत आणि आत्ता माझ्या विषयाने ती मिरवणूक चालू आहे. साधारण 9 वाजता ती पालखी वीरेश्वर देवळात स्थानापन्न होते. आणि नियोजन म्हटलं तर बाकी सगळे आमचे व्हॉलेंटियर्स, आमचे सगळे प्रशासनाचे म्हणजे पोलीस सहकार्य चांगलं आहे आणि व्यवस्थित शांततेत आता पार पडत आहे. आणि तिचं आगमन झाल्यानंतर, स्थानापन्न झाल्यानंतर आरती होते आणि त्याच्यानंतर मग सोमवार दिनांक 11 मार्चला रात्री छबिना चा कार्यक्रम असतो. तेव्हा गावोगावच्या सगळ्या पालख्या येतात. म्हणजे मानाची सर्वात पालखी म्हणजे विनेरची झोलाई माता, रवलनाथ नातेची, अशा जवळजवळ 8-9 गावच्या पालख्या येतात. आणि त्यानंतर रात्री या सगळ्या पालख्या आल्यानंतर गोंधळाचा कार्यक्रम होतो. कोटेश्वरीचा गोंधळ म्हणून आम्ही ज्याला म्हणतो तो गोंधळ झाल्यानंतर मग छबिना उठतो आणि संपूर्ण महाड जत्रा मैदान आणि पूर्ण बाजारपेठ अशी कव्हर करून ती साधारण 10:30 10:45ला सगळ्या पालख्या येतात. त्यानंतर वीरेश्वर महाराजांच्या पालखीला पोलीस सलामी होते आणि त्याच्यानंतर मग ललिताचं कीर्तन झाल्यानंतर हा उत्सव समाप्त होतो.
8 मार्च 2024 रोजी दापोली तालुक्यातील टेटवली मळेकरवाडी येथे महाशिवरात्री उत्सव निमित्तानं दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट देऊन मनोभावे दर्शन घेतलं. या कार्यक्रम प्रसंगी खेड नगर परिषद माजी नगरसेवक अजय माने, फुरुस विभाग प्रमुख स्वप्नील पाटील, दत्ता भिलारे, ओम जागृती मित्रमंडळ टेटवली मळेकरवाडी ग्रामीण अध्यक्ष संजय कदम, सचिव महेश कदम, मुंबई मंडळ अध्ययन प्रदीप कदम, सचिव संदीप मोरे, मुंबई मंडळ कार्याध्यक्ष मंगेश कदम, ग्रामपंचायत सदस्या सुप्रिया कदम, महिला मंडळ अध्यक्षा तृप्ती दीपक कदम, ज्येष्ठ सल्लागार उमेश कदम, राजाराम मांडवकर, रमेश दाजी कदम, टेटवली ग्रामविकास मंडळ मुंबई उपखजिनदार राकेश मांडवकर, ओम जागृती मित्रमंडळ मुंबई उपखजिनदार नितीन चिनकटे तसेच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाशिवरात्र आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून SP yoga college खेडच्या वतीने विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या योग महिलांचा सत्कार चिखले हॉल येथे संपन्न झाला. या सत्कार समारंभाला रोटरी स्कूलचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, योग अध्यापक योग विद्याधाम नाशिकच्या सुनीता माधव जोशी, खेड जेसीस क्लबचे माजी अध्यक्ष आणि कॉलेजचे सेक्रेटरी प्रमोद दत्तात्रय कांबळे, योग शिक्षक आणि पतंजली युवा अध्यक्ष Sharad Baban Surve, LP English school खेडचे प्राचार्य बाळासाहेब किसन भगत, ओम शांती केंद्र खेड आणि SP कॉलेजचे संचालक योगतज्ञ विश्वेश चिखले कार्यक्रमास उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये आंतरराष्ट्रीय महिला ऑलिम्पिक कमिटीच्या वतीने घेण्यात आलेल्या नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेच्या उपविजेत्या एकता मंगेश सकपाळ आणि अक्षता अशोक साळवी यांना राष्ट्रीय पदक आणि स्मृतिचिन्हसहित प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. तसेच SP कॉलेजच्या वतीने घेण्यात आलेल्या शालेय योगासन स्पर्धेचा बक्षीस समारंभ देखील येथे संपन्न झाला. यावेळी या विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा 5 पंढरी येथे स्नेहसंमेलन आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा 2023-24चं आयोजन करण्यात आलं होतं. तर या स्नेहसंमेलन आणि गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून आमदार योगेश दादा कदम यांनी उपस्थिती दर्शवली. आमदार योगेश दादांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सादर केलेले कला आविष्कार पाहून त्यांचं कौतुक केलं आणि उपस्थित सर्वांशी संवाद साधून सर्व उपस्थितांना योग्य ते मार्गदर्शन देखील केलं. महाशिवरात्रीनिमित्त भुलेश्वर मंदिर फुरुस येथे श्री महादेवाच्या दर्शनासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, सपना ऋषिकेश कानडे, सारिका मनोहर कानडे आणि प्रशांत मनोहर यांनी उपस्थिती दर्शवली. याप्रसंगी बाळकृष्ण पाटील, संजय जाधव, संदीप नवरत आणि नितीन पाटील यांच्यातर्फे या सर्वांचा सन्मान करण्यात आला. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.